अध्ययन निष्पत्ती शून्य तीन पंच्याण्णव शून्य पाच. विविध वयोगटातील लोकांच्या, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या अन्नाच्या गरजा, अन्न आणि पाण्याची उपलब्धता आणि परिसरातील वा घरातील पाण्याच्या उपयोगाचे वर्णन करू शकतात. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, घटक आपली पाण्याची गरज. एक, वनस्पतींना जगण्यासाठी कशाची गरज असते? एक फळे, दोन भाजी, तीन पाणी, चार खते. बरोबर उत्तर पाणी. दोन, जमिनीखालचे पाणी काही ठिकाणी बा- जमिनीतून बाहेर पडते, त्याला काय म्हणतात? एक तलाव, दोन झरा, तीन ओढा, चार नदी. बरोबर उत्तर आहे झरा. तीन, वनस्पतीचे अन्न टिंबटिंबमध्ये तयार होते. एक पान, दोन फांद्या, तीन मुळा, चार खोडा. उत्तर पान. चार, आपण जे पाणी वापरतो ते पाणी कुठून येते? एक जमीन, दोन पाऊस, तीन दगड, चार पाण्याची टाकी. बरोबर उत्तर पाऊस. पाच, पाण्यात वाढणारी खालीलपैकी वनस्पती शोधा. एक जलपर्णी, दोन तुळस, तीन गुलाब, चार गवती चहा. बरोबर उत्तर जलपर्णी. सहा, पाणी मिळण्याचे माणसाने तयार केलेले ठिकाण खालीलपैकी कोणते? एक नदी, दोन समुद्र, तीन धरण, चार झरा. बरोबर उत्तर धरण. सात, कुत्रा भाकरी खातो पण कुत्र्याला टिंबटिंब जास्त आवडते. एक चपाती, दोन केळ, तीन ब्रेड, चार मांस. बरोबर उत्तर आहे मांस. आठ, वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाची गरज असते? एक सूर्यप्रकाश, दोन हवा, तीन फळे, चार पाणी.
बरोबर उत्तर आहे सूर्यप्रकाश. नऊ. वनस्पतीचे अन्न कोण तयार करते? एक माणूस, दोन वनस्पती, तीन जमीन, चार पक्षी. बरोबर उत्तर आहे वनस्पती. दहा. आरोग्य चांगले राहण्यासाठी खालीलपैकी कशाची गरज असते? एक मॅगी, दोन पिझ्झा, तीन चॉकलेट, चार भाजी भाकरी. बरोबर उत्तर आहे भाजी भाकरी. अकरा. कोकणातील लोकांच्या आहारात टिंबटिंब जास्त असते. एक मासळी, दोन पिझ्झा, तीन भाकरी, चार बर्गर. बरोबर उत्तर आहे मासळी. बारा. विविध वयोगटातील व्यक्तींचा आहार टिंबटिंब असतो. एक सारखा, दोन कमी, तीन वेगवेगळा, चार जास्त. बरोबर उत्तर आहे वेगवेगळा. तेरा. आपल्या जीवनात कशाला खूपच महत्त्व आहे? एक पाण्याला, दोन बागेला, तीन शेतीला, चार मातीला. बरोबर उत्तर आहे पाण्याला. चौदा. जमिनीवर वाढणारी वनस्पती कोणती आहे? एक कमळ, दोन शिंगाडा, तीन जलपर्णी, चार गुलाब. बरोबर उत्तर आहे गुलाब. मी सौ कल्याणी दत्तात्रय मोरे, प्राथमिक शिक्षिका, नवी मुंबई महानगरपालिका, शाळा क्रमांक चार, सी बी डी, तालुका नवी मुंबई, जिल्हा ठाणे. युडायस नंबर सत्तावीस एकवीस शंभर पंच्याऐंशी झिरो एक.